नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth विचार युवकांची. सध्या आपण विरार पूर्वेच्या फुलपाडा मामानगरमध्ये उपस्थित आहे. हा प्रभाग क्रमांक सात आहे आणि आपल्या बरोबर सध्या एकशे बत्तीस विधानसभाचे स्थानिक आमदार राजन नाईकजी अप्पा आहे. राजन नाईकजी अप्पा या कार्यक्रमात आलेले, कारण की कार्यक्रमात आज अनेक भारतीय जनता पार्टीमध्ये बहुजन विकास आघाडीचे काही कार्यकर्ते, त्याचबरोबर स्थानीय मामानगरचे लोकांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आपण काय म्हणाल, ज्या प्रकारे अनेक लोकसंख्येमध्ये आज प्रवेश झालेला आहे, कशा प्रकारे पुढे वाटचाली असणार आहे?
नमस्कार. आज एकवीस डिसेंबर, सर्वात लहान दिवस वर्षातला आणि माझ्यासाठी तो मोठा दिवस होता. आज मामाच्या या नगरात आलो, मामाचं समाधी दर्शन झालं, खंडोबरायाचं दर्शन झालं आणि त्या शेकडो लोकांचं, माझ्या माय भगिनीचं, माझ्या लाडक्या बहिणीचं, माझ्या लाडक्या भावाचं दर्शन झालं आणि त्या सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मनाला अतिशय आनंद देणारा आहे. त्यांना त्या त्यांच्या ज्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा आहेत, ते ज्या आमदाराला त्यांनी मत दिले ते पूर्ण मी करायचा प्रयत्न केला, हे त्यांच्या लक्षात आलं आहे. म्हणून येणाऱ्या महापालिकेमध्ये ते भारतीय जनता पार्टी महायुतीवरती पुन्हा एकदा विश्वास टाकतील आणि नालासोपारा, विरार आणि वसईच्या सर्वांगीण विकासासाठी ते निश्चितपणे सहकार्य करतील.
बारी किल्ला बोलला जातो फुलपाडा परिसर संपूर्ण. आता साकारनगर आणि हा मामानगर या फुलपाडा ह्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचा गड होता आणि त्या गडातनं तुम्ही एक महिलांना आता काढलेला आहे. ज्या प्रकारे भालचंद्र मामा इकडचे स्थानीय पहिले चांगले नगरसेवक बोलले जातं आणि त्यांचीच मुलगीला आपल्या पक्षात घेतलं, कशा प्रकारे पुढे ह्यांना घेऊन जाणार?
मनीषा पाटील तर आमच्यामध्ये आल्याच आहेत, ते मागे वर्ष दीड वर्षापासून आमच्या बरोबरच आहेत. म्हणजे ऑफिशियल पक्षप्रवेश आता झाला असेल तरी पण आमचे कल्पक पाटील साहेब, आमचे महेश पाटील साहेब, आमच्या मायाताई चौधरी मॅडम आणि अनेक छोटे मोठे कार्यकर्ते या सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या वर्षभरात प्रवेश केला आहे. आणि आपण पाहिलं असेल, हा भाग तुम्ही सांगता एका विशिष्ट पक्षाचा गड होता, परंतु विधानसभेमध्ये आणि त्या अगोदर झालेल्या लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला चांगल्या प्रकारे लीड मिळालेला आहे. हा लीड देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी आणि महाराष्ट्राचे लाडके नेते सर्वांचे देवाभाऊ ह्यांनी जे देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी दोघांनी जे केलं आणि वसई विरारसाठी जे आत्ता करायला सुरुवात केलेली आहे आम्ही आमदार झाल्यापासून, त्यामुळे ट्रिपल इंजिन सरकार आणण्यासाठी त्रिशक्ती म्हणजे महा देशात भाजपा, महाराष्ट्रात भाजपा आणि वसई विरार भाजपा आणण्यासाठी हे इथे भारतीय जनता पार्टी महायुतीची सत्ता येणं आवश्यक आहे. त्यामुळे ह्या सर्व लोकांनी आमच्या मनीषा पाटील असतील आणि आमच्या सर्वांवरती विश्वास टाकून आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे आणि त्यांचा विश्वास हा शंभर टक्के सार्थक ठरणार आहे.
शेवटचा प्रश्न सर, आपण ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ता आपण सुद्धा लोकांना असं विरोधक म्हणतात का कॉल करून लोकांना आपले प्रवेश समावेश होण्यासाठी कॉल करताय आणि त्यांना तिकीटचा आमिष दाखवतात, किती लोकांना तिकीट भेटणार आहे आणि जुने कार्यकर्त्यांचं काय होणार?
भारतीय जनता पार्टीमध्ये किती कार्यकर्त्यांनी विरार पश्चिमेला एक नंबरमध्ये चार, तीन नंबरमध्ये चार, चार नंबरमध्ये चार, स- सात नंबरमध्ये चार आणि सहा नंबरमध्ये चार अशा वीस सीट आहेत. किती लोकांना आम्ही देणार आहोत नवीन? आमचे जुनेच कार्यकर्ते सगळे आहेत ना, आणि नवीन या चांगल्या लोकांना जर तिकीट दिलं, त्यांना विकासाची माहिती आहे, यांची विकास करण्याची प्रामाणिकपणे इच्छा आहे. आमच्या मनीषाताई असतील, आमचे कल्पक पाटील असतील, बाकीचे लोक आहेत, पण आमचा जुना नवा हा नाही. आमचा कार्यकर्ता शंभर टक्के समाधानी आहे आणि कार्यकर्ता नेशन फर्स्ट, पार्टी सेकंड आणि सेल्फ थर्ड असा मानणारा आमचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे आमच्यात नवा जुना असा मतभेद नाही. ज्यांची काम करण्याची इच्छा आहे, ज्यांची काम करण्याची क्षमता आहे, ज्यांचं काम करण्यावरतीच त्यांचा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे, तेच लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येतात. त्यांना वसई नालासोपारा विरारचा विकास हवा आहे, तेच लोक भारतीय जनता पार्टीमध्ये आज येतात आणि त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत होत आहे.
धन्यवाद अप्पा. बघितलं, हे होते राजन नाईकचे जे एकशे बत्तीस विधानसभाचे आमदार आहेत. त्या प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. तर आज भालचंद्र नगर या ठिकाणी अनेक महिला त्याचबरोबर पुरुषांनी मनीषा पाटील सोबत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि थेट त्यांचं फक्त एकच म्हणणं आहे की ज्या प्रकारे मनीषा पाटील गेले वर्षभरात त्यांच्या संपर्कात होती, फक्त काम नाही करायचे, पण आता अचानक त्यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी प्रवेश केलेला आहे. कशा प्रकारे पुढे वाटचाली असणार आहे, सर्व गोष्टी घडामोडी आपल्याला पाहायला भेटल्या. निवडणुकीमध्ये उथलपुथल आपल्याला नेहमीच पाहायला भेटतं, पण आता निवडणूक लागलेली आहे आणि सर्व गोष्टी समोर येत आहे. आता प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलमार्फत नक्कीच आम्ही तुम्हाला पोहोचवायचा प्रयत्न करू. धन्यवाद.